छत्रपती संभाजी राजे यांच्या स्वराज्य पक्षाच्या वतीने वारकऱ्यांना 101 किलो खिचडीचं वाटप करण्यात आलंय. श्री संत निवृत्तीनाथ महाराज आषाढी वारी पायी पालखी सोहळा निमित्ताने श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर संत निवृत्तीनाथ महाराज मंदिर या ठिकाणी लाखोंच्या संख्येने वारकरी दर्शन घेण्यासाठी येत असतात आणि ते देखील पायी. स्वराज्य पक्षाच्या वतीने महानगर प्रमुख रोशन भाऊ खैरे यांच्या नेतृत्वाखाली सातपूर परिसरातील ITI signal येथे वारकऱ्यांसाठी 101 किलो खिचडी वाटपचा कार्यक्रम घेण्यात आलाय. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून स्वराज्य संघटनेचे उत्तर महाराष्ट्र प्रमुख केशव गोसावी, राज्य कार्यकारिणी सदस्य ज्ञानेश्वर थोरात, जिल्हा संपर्क प्रमुख उमेश शिंदे, जिल्हा प्रमुख डॉक्टर रुपेश नाठे, तसेच महानगर प्रमुख रोशन खैरे, शेतकरी आघाडी जिल्हा प्रमुख विजय खरजुल, आघाडी जिल्हा प्रमुख सागर पवार, विद्यार्थी आघाडी जिल्हा प्रमुख नितीन पाटील, नितीन दातीर, योगेश शेजवळ, उपमहानगर प्रमुख सुधीर काळे, महानगर प्रमुख विद्यार्थी आघाडी रेखा जाधव, सुलक्षणा गवळी, रागिनी आहेर, विशाल पवार, पदाधिकारी, सहकार्यकर्ते उपस्थित होते.